नमस्कार सगळ्यांना. तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज एक फोन आला होता क्लायंटचा, म्हणजेच की मी पहिलं इंटरव्ह्यूसाठी घेऊन गेले होते त्यांच्याकडे. तेव्हा किती एक पस्तीस आणि चाळीस आणि पंचेचाळीस असे वयाचे घेऊन गेले होते क्लायंटकडे इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे बोलणं करून द्यायसाठी. तर तिथं बोलणं वगैरे झालं, तर त्यांचं पंधरा दिवस झालं कॉल नाही, काय नाही. हं? नंतर ना परत त्यांनी काल फोन केला मला की आम्हाला मावशी पाहिजे बेबी सिटिंगसाठी. तर त्यांनी मला सांगितलं की तीस पस्तीस वयाची अशी म्हणजे चांगली बाई पाहिजे मला. तर मी आज सकाळी म्हटलं, गेल्या वेळेस घेऊन गेले होते तर त्यांना वयस्कर बाई आवडली नव्हती. तर चला म्हटलं आपण एक पंचवीस वयाची मुलगी होती आणि एक सत्तावीस वयाची होती. तर पंचवीस वर्षाची मुलगी, तिने काम केलं होतं दोन वर्ष, दोन वर्ष काम केलं होतं. तिला चांगला अनुभव होता, मराठी घरामध्ये काम केलं होतं तिने, तर अनुभव चांगला होता तिला. पण तिथं कसं होतं, मॅडम म्हणजे घरीच होते ना, तर मॅडम घरी असल्यामुळं ती स्वतः खाऊ बनवायची आणि तिला फक्त चारायला वगैरे द्यायची, आंघोळ वगैरे घालायला, म्हणजे सांभाळायसाठी. तर इथं खाऊ बनवायचं नव्हतं. मग आता हा हिंदी क्लायंट होता, तर बाईचं सगळं ओके वाटलं त्याला. पण ती बाई म्हणली की खाना आप बना के दो मुझे, मैं खिलाती हूँ, वहाँ पे वैसा ही था. तर तो म्हणला हमें इतना टाइम नहीं है, असं डायरेक्ट बोलला तिला. तर ती म्हणली ठीक है सर, आपको टाइम नहीं है ना, तो आप मुझे थोड़े दिन मतलब एक वीक सिखा दीजिए, मैं वैसा कर लूँगी, एक बार बता दिया ना मुझे तो मैं वैसा कर लूँगी, असं म्हणून बोललं. तर ह्याच्यात त्या बाईचं काय चुकलं आहे सांगा तुम्ही. आणि व्यवस्थित होती, म्हणजे अशी नाही का क्लायंट लोक म्हणतात हायजिनिक पाहिजे, चांगली पाहिजे, भारी बाई पाहिजे, तसं नाही. नॉर्मल आपली जी नॉर्मल बाई असती, जी नॉर्मल मावशी असती, सेम तशी होती, नॉर्मल होती ती. तर ती म्हणली मला सगळं येतं, मी करते. तर तो तिच्याशी बोलणं झालं, ती गेल्यानंतर मला कॉल केला होता त्यांनी. तर आता हा रेकॉर्डिंग तुम्ही ऐका, तो काय बोलला आहे.
हेलो. हाँ, आने वाले थे।
हाँ.
तो मैं ये बोल रहा था कि मैं आपको कल पूरा रिक्वायरमेंट क्लियरली बताया था। I am not sure आप सही से सुने या आप सीरियसली नहीं लिए। आपने ऐसा भेज दिया उनको, खा कोई एक्सपीरियंस नहीं है उनको।
एक्सपीरियंस कोई नहीं है.
वो बोली पाँच छः महीने का बच्चा देखा है हमने, और वो बिल्कुल ना ही तो साफ सुथरी लग रही है, एकदम यंग सी लग रही है। मैंने पूछा खाना बनाना आता है? बोली बस खिचड़ी बना लेती हूँ, बाकी आप जो बताएंगे वो बना लूंगी। तो हमने कल बताया था ना कि हमको थोड़ा एक्सपीरियंस चाहिए जिसने काम किया हो। ऐसे में क्या होगा, आप भेज भी दोगे हमारा अकाउंट भी खत्म हो जाएगा, फिर ढाई सौ रुपये देना पड़ेगा हमको। तो वो बोल वो बोल रही है कि वो जहां मैं काम करती थी वो खाना बना के देती थी, तो मैं नहीं बनाई हूँ।
दूसरी आई थी क्या?
ऐसे नहीं चलेगा ना, फिर एजेंसी का क्या मतलब, हम किसी को भी पकड़ के ले आए काम करा लें।
ठीक है सर, दूसरी भी आई थी क्या?
तो अभी दूसरी नहीं आई है। मतलब मेरा कहना का है कि प्लीज सीरियसली लीजिए, आपको अगर लग रहा है तो मैं आपको व्हाट्सएप कर दूं सारी रिक्वायरमेंट, उस हिसाब से आप टाइम लीजिए, शाम को भेजिए, लेकिन अच्छी भेजिए, मेरा अकाउंट वेस्ट मत कीजिए।
ठीक है ठीक है सर, मैं ऋषि से बात कर लेती हूँ एक मिनट.
है ना? हाँ, अभी ये मेरा अकाउंट वेस्ट हो गया है।
सर वो तो अकाउंट वेस्ट नहीं होगा, मैं बोलती हूँ ऋषि को.
हाँ, तो आप किसी एक्सपीरियंस को दो को भेजिए जिन्होंने काम किया हो, खाना बनाना आता हो एटलीस्ट। क्या होता है ना, देखिए आप, you can also understand, I am not sure you you are also mother. हम लोग वर्किंग हैं दोनों।
हम्म.
तो फिर क्या होता है ना, अगर एक्सपीरियंस नहीं है तो हमको फिर लगना पड़ता है साथ में। वो बार बार आएगी हमारे पास, क्या खाना बनाना है, क्या खिलाना है बच्चे को, कैसे बनाना है। तो फिर वो एंगेजमेंट रखना पड़ेगा ना हमको, वो नहीं है हमारे पास टाइम। वो दिक्कत है, इसलिए एजेंसी का हेल्प ले रहे हैं हम लोग।
ठीक है सर, मैं बात कर लेती हूँ ऋषि से.
है ना? हाँ हाँ हाँ, तो प्लीज थोड़ा सा सीरियसली होकर के तो फिल्टर लगा के थोड़ा प्लीज अच्छे से भेजिए किसी को।
ठीक है ठीक है सर.
ठीक है, हाँ, thank you, thank you so much.
Okay. Hello.
हाँ जी, बोलिए।
हाँ सर, आप क्या बोल रहे थे?
मैं ये बोल रहा था मैडम कि आपने पैसे वापस कर दिए तो ये इंसल्टिंग होता है ना कस्टमर के लिए।
हाँ सर, इन कैसा है?
हाँ? नहीं, अच्छा, आप मेरे पहले पहले मैं आप मेरी बात, कोई कोई आर्गुमेंट, कोई लड़ाई वाली बात थोड़ी है, मैं मुझे कोई मतलब थोड़ी है।
हाँ
लेकिन एज अ कस्टमर मैं जस्ट फीडबैक दे रहा हूँ आपको। आपने एक भेजी, मैंने आपको बोला कि वो नहीं है मेरे रिक्वायरमेंट के हिसाब से। मैंने जब आपको कॉल किया था तब भी मैंने बोला था कि तीस से ऊपर की भेजिएगा। फिर अभी ऋषि का फोन आया, उन्होंने बोला पच्चीस साल की है, मैंने मना कर दिया। तो ऐसा तो नहीं है ना कि आप इतने साल से एजेंसी चला रहे हो तो आपके पास सिर्फ दो ही मेड थी। आपने जो पैसा रिटर्न किया वो डायरेक्टली ये शो करता है कि आपको पसंद नहीं आ रही है, आप भाड़ में जाओ, मुझे नहीं मतलब है, ढाई सौ रुपये आप अपने पास रखो, आप कहीं और से ढूंढ लो।
सर वो सोच है ना आपकी, हमारी वैसी सोच नहीं रहती है.
ठीक है, ये शो करता है ये। तो ये ये सोच नहीं थी, नहीं पहले आप मेरी बात सुनिए।
हाँ सुनो ना, सुनो ना. हाँ.
अगर ये सोच नहीं थी तो पैसा भेजने से पहले ना आपको एक कॉल करना चाहिए था, सर हमारे पास और नैनी नहीं बची है, यही दो नैनी थी।
नहीं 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 नहीं, फिर आप बोलते हैं फिर मेरा पैसा लिया है, फिर उस पे झगड़ा होता है क्योंकि मेरे साथ हुआ है.
तो हाँ, झगड़ा क्यों होता है? झगड़ा थोड़ी होता, मैं मैं नॉर्मली बोलता अच्छा नहीं है आपके पास तो कोई बात नहीं, फिर आप रिफंड कर दीजिए, आप रिफंड कर देते, खत्म बात।
जो आप लोग नहीं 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 सर, ये बात हुई है. आपको अभी मैंने पैसे भेजा है फिर भी आप झगड़ा कर रहे हैं.
मैं झगड़ा नहीं कर रहा हूँ, नो this is not झगड़ा, this is not झगड़ा।
<laughs> वो तो सर अ, मैं मैं क्या बोलती हूँ, आपने लिख के भेजा है ना.
मैं आपको मैं आपसे रिक्वेस्ट कर रहा हूँ क्योंकि हमारी भी रिक्वायरमेंट है ना। आप खुद बताइए, आ, आ, आप मुझे ईमानदारी से बताइए, आप तेरह साल से एजेंसी चला रही हैं, क्या आपके पास सिर्फ दो नैनी थी वाकड़ की?
हम्म.
सिर्फ दो?
जो आपने भेजी है।
सर, मेरे पास बहुत में नानी है, दो नहीं है.
हाँ, तो आपको आपको ये हाँ तो, तो आपको ये तो बोलना चाहिए, अच्छा सर रुक जाइए, मैं शाम तक ढूंढती हूँ, कोई और तैयार होता है तो कल तक या परसों तक मैं भेजती हूँ आपको, don't worry, ऐसे बोलना चाहिए ना।
मैं क्या बोलती हूँ, सुनो ना. नहीं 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 सर, आपने जो बोला ना, आपने बोला मेरा पैसा वेस्ट जाता है ऐसा वैसा, आप मुझे बोले तो मुझे लगा कि आप सुनो ना, पहले आप- मेरी भी बात सुनो.
मैंने तो आप आप रेफरेंस आप रेफरेंस गलत ले रहे हो ना, मैंने पैसा गलत मैंने बोला, मैंने ये बोला कि आपने।
हाँ, तो सर मैंने आपको पैसे भेजा है तो आपने भी गलत ही लिया ना.
हाँ जी।
मैंने क्यों पैसा भेजा आपको?
नहीं नहीं नहीं, आप मैं पहले पैसा बोल रहा था दूसरे सेंस में, अभी पैसा बोल रहा हूँ दूसरे सेंस में, आप दोनों को मिक्स कर रहे हो, है ना।
क्यों आपको? हाँ सर, तो मैं वही बोल रही हूँ ना, आपका सोच अलग है, मेरा सोच अलग. मुझे क्या लगा आपको हमारी नैनी अच्छी नहीं लगती क्योंकि पिछली बार भी लेके आए थे तो आप.
अच्छी नहीं लगती को मुझे शादी थोड़ी करनी है मैडम जो अच्छी नहीं लगती। बात आप एक्सपीरियंस की देखो ना, बच्चे की बात है ना।
सर वो आप बोल रहे हैं ना शादी वगैरह.
हाँ, बच्चे की बात है, वो बच्चे को खा वो बोल रही मुझे खाना बनाना नहीं आता, अब आप बताओ हम कैसे उस मैनेज करेंगे बच्चे को। हमारा हम नौ नौ बारह बारह घंटे लैपटॉप में बैठे हैं।
अ, सर सुनो ना, अभी वो मराठी घर में काम कर रही थी, उसने वो मैडम ने उसको बोला कि आपको खाना नहीं बनाना है, मैं आपको खाना दूंगी, आप खिलाओ.
हाँ बोलिए। हाँ तो हाँ तो उनकी उनको आता होगा भाई, वो वर्किंग वो वर्किंग वुमेन नहीं रही होंगी भाई, उनको होगा टाइम।
तो वो उसने वैसा काम किया है. और क्लाइंट लोग क्या करते हैं, कोई कोई क्लाइंट खुद बोलते हैं कि नहीं हम खाना बनाते, कोई बोलते हैं हम सिखाते हैं.
तो हाँ हाँ, नहीं वो आपकी बात बिल्कुल सही है, वो आपकी बात बिल्कुल सही है, लेकिन अगर क्लाइंट।
तो सबका सिस्टम अलग अलग रहता है ना. आप बोल रहे हैं कि मुझे सब आने वाली ही चाहिए.
एग्जैक्टली। हाँ, सबका अलग रहता है, सबका अलग रहता है, तो जिसका जैसा रहता है आपको वैसा रिक्वायरमेंट फुलफिल करना पड़ेगा ना, इसी बात की एजेंसी है ना, नहीं किस बात की है बताइए।
आपने क्या बोला मुझे कि सब. नहीं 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 सर, सबकी सोच अलग रहती है यहाँ पे. आपने मुझे.
फिर वही बात, आप सोच पे आ गए, आप रिक्वायरमेंट पे आओ ना, सोच पे क्यों आ रहे हो। आपने बोला क्लाइंट की रिक्वायरमेंट अलग रहती है, उन वो उनके पास टाइम होगा और वो खाना बना के दे देती थी। मेरी वाइफ के पास टाइम नहीं है, वो खाना बना के नहीं दे पा रही है।
हाँ, लेकिन आप क्या बोल रहे थे कि उसको सब कुछ आना चाहिए.
आ, हाँ हाँ।
यहाँ पे कैसे क्लाइंट लोग खुद बोलते हैं कि पंद्रह बीस दिन मैं बताती हूँ, सिखाती हूँ.
सब कुछ में मैंने सब कुछ में सब कुछ में मैंने हाँ जी, सब कुछ में मैंने सिर्फ चार चीजें बोली थी कि ये ज्यादा आनी चाहिए, बाकी नहीं भी आएगा तो चलेगा। अब वो चार चीज बहुत बेसिक चीजें हैं, बच्चे का खाना बनाना, बच्चे को नहलाना, बच्चे की मालिश करना।
सर खाना बनाने का कैसा है, सबका अलग अलग तरीका रहता है.
अलग तरीका रख- रहता है वो अलग बात है, लेकिन बनाना ना आना वो अलग बात है ना।
लेकिन आपको एक म- एक हफ्ता पंद्रह दिन सिखाना पड़ता है आपका जो कैसा खाना खिलाते हैं, कैसा रखते हैं आप, आपका जो शेड्यूल है ना, वो बताना पड़ता है भाई को.
हाँ हाँ मैडम, वो बात वो बात बिल्कुल सही है, लेकिन वो अगर उसने बच्चे का खाना कभी नहीं बनाया, उसको आइडिया ही नहीं है। हमको ऐसा चाहिए था कि अगर क्या होता है, अगर किसी ने चार पांच साल बच्चे का काम किया है तो क्या होता है, कई बार वो खुद बोलते हैं कि मैडम आप ये नहीं खिलाते क्या बच्चे को रागी के आटे का या कुट्टू के आटे का, है ना।
सर अभी भी एक अभी मेड आए आने वाली थी आपके पास, उसको तो मैंने खुद बात की उसके साथ.
तो वो वो एज बहुत छोटी है ना, हमको नहीं रखना पड़, हम हम रख चुके हैं दो बार। मैरिड होती है तो वो।
तो अभी कैसा है, दिवाली की वजह से बाई लोग अवेलेबल नहीं है, दिवाली के बाद मिल जाएगी आपको.
हाँ जी। तो आप ये ये हुआ ना जस्टिफिकेशन, बस क्लियर हो गया। ये आपको बोलना चाहिए था कि हमारे पास ये दो ही हैं, दिवाली के बाद आप कांटेक्ट कीजिएगा।
नहीं नहीं, दो ही नहीं सर, कैसा है, एक तो ज्यादा एज की है, नहीं तो कम एज की है.
बस।
जो मीडियम एज आप बोल रहे हैं ना.
तर ऐकलं रेकॉर्डिंग तुम्ही? एवढा बोलतोय तो क्लायंट, एवढा म्हणजे खूपच असं बोलतोय, बाई हायजिनिक नव्हती, तुम्ही कसली पण बाई आणता, बारा वर्ष मग तुम्ही कसली एजन्सी चालवता. म्हणजे आता ह्याच्या म्हणण्याने मी एजन्सी बंद पाडून टाकू आणि कामं सगळे सोडून बसणार मी घरी, असं त्याचं म्हणणं आहे. आता मी एवढ्या क्लायंटला सर्व्हिस देते, भरपूर क्लायंटकडे मावशी पण आहेत. कसं असतं माहिती आहे का, जर तुम्ही जर ॲडजस्ट करत असाल ना तर ती मावशी खूप छान काम करते. माझा अनुभव सांगते हां. म्हणजे एवढं चांगलं काम करते ना ती मावशी की असं वाटणार पण नाही की तुमचं बाळ आहे का माझं बाळ आहे, एवढं ती म्हणजे मनापासून काम करते. पण असल्या क्लायंटला काय बोलायचं, पहिलं स्वतःच म्हणतोय अशी बाई घेऊन या चाळीस पंचेचाळीस वयाची. त्याला कसं खूप एक्सपिरियन्सवाली पाहिजे, म्हणजे लय एक्सपिरियन्सवाली पाहिजे आणि कमी वयाची पाहिजे. आता तुम्ही सांगा, खूप एक्सपिरियन्सवाली असती ती, बाळ तिचा त्यांचं आहे दहा महिन्याचं, कसं काम करणार? कमी वयाची जी मुलगी असते ती पण छान काम करते, असं नाही की करत नाही, खूप छान काम करते ती पण. बाळासोबत पळायला, त्याला खाऊ पिऊ घालायला खूप छान काम करते. ह्या माणसाला भरपूर एक्सपिरियन्सवाली पण यंग पाहिजे. आणि आपण बोललो ना त्याला की कशी, म्हणजे मी त्याला म्हणलं की सर अच्छी थी, पहले भी आपको दिखाया था दो दो बाई, तब आप बोले की ज़्यादा एज है और अभी बोल रहे कम एज है. आणि मी स्वतः त्या बाईशी बोलले की तुम्हाला काम येते का? ती स्वतः बोलली की हो मॅडम, मला सगळं काम येते, मी दोन तीन वर्ष झालं मी काम हेच करते बाळाचं, मला सगळं जमतं. आणि ती स्वतः म्हणते की मी हे चारले ठेवले. मी म्हटलं तुम्ही एकदा इंटरव्ह्यू तरी घ्या त्या बाईचं. नाही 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 हमें नहीं चाहिए वैसी बाई, डायरेक्ट असं म्हणलं. मग आणि मग तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत असेल की मी दोन मावशी घेऊन जाते, त्याचे अडीचशे रुपये घेते. तर आता मी अडीचशे रुपये ह्याचे घेतले होते आणि तो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किती बोलतो ते, अडीचशे रुपये दिले आहेत, अडीचशे रुपये दिले. अरे हो ना, पण आम्ही पण सर्व्हिस देतोच ना, तुझ्याकडे तर बाई घेऊन येतोच आम्ही.
पण तो खूप वेळा बोलला तसं आणि ऑफिसच्या मुलाला पण खूप बडबड केली त्यांनी. तर मग मी त्याचे अव जे अडीचशे रुपये घेतले होते ना ते रिटर्न करून टाकले. रिटर्न रिटर्न जेव्हा त्याला केलं त्याला एवढा राग आला आणि त्या रागेमध्ये काय म्हणतोय तो की आपने मेरा ईगो हर्ट किया है, इसलिए मुझे बहुत गुस्सा आया. म्हणून मला एवढे म्हणजे मॅसेज एवढे केले त्यांनी, भरपूर म्हणजे भरपूर मॅसेज केले व्हॉट्सअपला. मग मी त्याशी बोलले की मला तुला सर्व्हिसच नाही द्यायचं आहे, काही जबरदस्ती आहे का की मी सर्व्हिसच द्यावं? मला नसेल द्यायचं तुला सर्व्हिस. तू आत्ताच जर माझ्याशी एवढं भांडत असशील फक्त अडीचशे रुपयासाठी तर नंतर त्या बाईशी किती भांडशील? विचार करायची गोष्ट आहे. नंतर तो बाईशी किती भांडल आणि आमच्याशी पण किती भांडल तो. मग मी का म्हणून ह्याला सर्व्हिस देऊ, का म्हणून मी बेबीसिटर देऊ? आणि मी देत नाही म्हणून सुद्धा तो माझ्याशी भांडला. आणि असे म्हणजे भरपूर क्लायंट लोक आहेत की त्यांना वाटते की फक्त एजन्सीच वाईट आहे. तसं नसतं, एजन्सी पण वाईट असते आणि क्लायंट पण वाईट असतो, दोन्हीकडं प्रॉब्लेम असतो. पण लोक काय करतात, फक्त एजन्सीला नावं ठेवतात आणि क्लायंटला काहीच बोलत नाही. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे फक्त फक्त की एजन्सी पण चांगली असते आणि क्लायंट पण चांगला असतो. असं मी म्हणत नाही क्लायंट चांगला नसतो, क्लायंट पण चांगला असतो. तर विश्वास महत्त्वाचा असतो. आणि बाई आईच्या पोटातून शिकून येत नाही. प्रत्येक बाई स्वतः कष्टाने तिच्या पायावर उभा राहते. मला सुद्धा येत नव्हतं, मी करायला लागले, माझं प्रपंच मी उभा केला आहे. तसं प्रत्येक बाई मजबुरी असते पैशाची फक्त, म्हणून कष्ट करत असते. नवऱ्याचं टेन्शन असतं, शिक्षणाचं टेन्शन असतं, पोरांचं टेन्शन असतं, शाळेची फीज असते, असे भरपूर काही गोष्टी असतात, म्हणून ती कामाला जात असते. आणि हे क्लायंट लोक फक्त बाईचं बाहेरून रूप बघतात आणि म्हणतात नाही ये अच्छी नहीं थी, ये हायजेनिक नहीं थी, ये काली थी, हमें थोडी गोरी चाहिए. हे कसं आहे म्हणजे लोकांचा विचार कसं आहे? तुम्ही गरज बघा ना, त्या बाईला किती गरज आहे ते बघा ना तुम्ही. गरज बघा तिची किती गरज आहे तिला, तिला पैशाची किती गरज पडते ते बघा तुम्ही.
आणि खरंच मी सगळ्या क्लायंटला तेच सांगते की बाईला फक्त गरज बघा तुम्ही, कामाची गरज बघा, तिला किती गरज आहे कामाची ते बघा. तर असे क्लायंट असेल तर आम्ही का म्हणून सर्व्हिस देऊ त्यांना, जे आम्हालाच छळतात, आम्हाला त्रास देतात, न पैसे घेता न काही करता, विनाकारण बोलतात. आणि इंटरव्ह्यू घेऊनसुद्धा, बाईशी बोलूनसुद्धा त्याला पसंत पडली नाही, आवडली नाही, त्याच्यावरून माझ्याशी ते वाद घालतोय. मी त्याला त्याचे अडीचशे रुपये परत करून टाकले आणि मला तुला सर्व्हिसच द्यायची नाही बाबा, हे त्याला क्लिअर बोलले. त्याच्यावरून माझा एवढा वाद झाला होता आज दुपारी, खूप म्हणजे खूप इरिटेट झालं होतं. <laughs> तर असो, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. जर कॉल लागला नाही तर कमेंट करून तुम्ही बोलू शकता, मी त्या कमेंटला रिप्लाय देत असते. तर जर तुम्हाला अशीच जर कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. तर चला सग आणि सॉरी सॉरी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.